नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज aaplaawaj news नेटवर्कच्या स्टुडिओमध्ये एक असं व्यक्तिमत्व आलेलं आहे ज्यांनी टाटा मोटर्समध्ये सिनियर मॅनेजर म्हणून कार्य केलं आणि याच पदावरती काम करत असताना त्यांना सायकलिंगची आवड निर्माण झाली आणि आता ते एक यशस्वी सायकलपटू म्हणून उदयास आलेले आहे. असे पिंपरी चिंचवडचे नागरिक राजेंद्रजी चोथे आपल्यासोबत आहेत. राजेंद्र चोथे सर, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आपण पिंपरी चिंचवड ते नेपाळ आणि नेपाळ ते पिंपरी चिंचवड असा यशस्वी सायकलवारी प्रवास केलेला आहे. काय सांगाल याबद्दल? कसा अनुभव होता तुमचा आणि या एकंदरीत प्रवासामध्ये तुम्हाला काय काय अनुभव आले आणि यासोबतच तुम्ही पर्यावरण संरक्षणासाठी देखील सोशल मेसेज देत आहात, तर एकंदरीत काय सांगाल या सर्व प्रवासाबद्दल?
नमस्कार, मी राजेंद्र चोथे. टाटा मोटर्समध्ये बेचाळीस वर्ष सर्व्हिस केली. त्याचबरोबर पॅरलली सायकलिंगचीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे म्हणजे माझी वा प्रॅक्टिस वाढत गेली आणि खूप चांगल्या प्रकारचा पेशन्स आणि स्टॅमिना वाढत गेला. अतिशय सुखद अनुभव आहे या प्रवासाचा. सहा हजार एकशे तीस किलोमीटरच्या या दीर्घ प्रवासामध्ये असं कुठेही वाटलं नाही की मी एकटा आहे. म्हणजे श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टींच्या आधारावरती नेपाळमध्ये सुद्धा अगदी रात्री दहा वाजतासुद्धा मला सायकलिंग करताना असं वाटलं नाही की मी एकटा आहे. अतिशय उत्कृष्ट अनुभव आहे. आणि प्र या प्रवासामध्ये म्हणजे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, त्यानंतर कपिलवस्तूच्या साईडने मी नेपाळमध्ये एंट्री केली. कपिलवस्तू, लुंबिनी, काठमांडू, पशुपतीनाथ, त्यानंतर जनकपूर आणि त्याच्यानंतर सीतामढी असं बिहारमध्ये एंट्री करून बिहार, झारखंड, छत्तीसगड, त्याच्यानंतर महाराष्ट्र असं ही चार राज्य. तर या प्रकारचं सहा हजार एकशे तीस किलोमीटरच्या प्रवासात अतिशय उत्कृष्ट अनुभव आला. ठिकठिकाणी मी माईकवरती भक्तिगीतं म्हणायचो आणि त्यानंतर लोक गोळा व्हायचे. लोक गोळा झाले की मी त्यांना सांगायचो की बरं, सायकलचं काय महत्त्व आहे आणि it can improve your life cycle. Because of cycling you can improve your life cycle. So this was the beauty of that particular entire trip and I was very happy. See, uh, I was getting very nice uh, response from people. So this is what output which I am getting. It's very nice, and uh, entire media is also just lifting this topic and message is going to society, which which will improve the awareness about cycling. So मी खूप आनंदी आहे याबद्दल.
सर, एकंदरीत तुम्ही जो नेपाळ ते पिंपरी चिंचवड असा सहा हजार एकशे तीस किलोमीटरचा यशस्वी सायकल प्रवास केलेला आहे, अ, तुम्ही या सर्व प्रवासामध्ये अनेक निरीक्षणं केलेली असतील, तर या निरीक्षणातून तुम्हाला काय वाटतं की सायकलिंग अ, वाढण्यासाठी म्हणजे नागरिकांमध्ये सायकलिंगचे अवेअरनेस होण्यासाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठी नेमकं काय होणं अपेक्षित आहे, काय सांगाल?
सायकलिंगचं अवेअरनेस वाढण्यासाठी आणि ते इम्प्रूव्ह होण्यासाठी प्रत्येकाने आपल्या मनामध्ये असं ठरवलं पाहिजे की दिवसातून मी कमीत कमी पाच किलोमीटर तरी सायकलिंग करेन. आणि सायकल एकदा तुम्ही चालवायला लागलात की तुम्हाला आपोआपच तुमचं it will become your cycle and your life cycle. तर ते इतकं मनालासुद्धा खूप आनंदी आहे. गुगलवरती मी बऱ्याच टिप्स, फिल्म्स पाहिलेत की how it improves your mental conditions. बऱ्याचशा म्हणजे मनावरती थोडंसं टेन्शन आलेलं, डिप्रेशन आलेल्या लोकांनासुद्धा सायकलिंगनी फरक पडलेला आहे आणि ते खूप चांगल्या अवस्थेत झाले. निसर्गाच्या सानिध्यात असतात, you are touching to ground आणि you are rolling yourself. So it is very helpful for your health as well as mind also.
A, sir, ज्यावेळेस तुम्ही नेपाळहून पिंपरी चिंचवडला पोहोचणार असं समजल्याच्या नंतर तुम्ही ज्या सोसायटीमध्ये राहता त्या एम्पायर इस्टेटमधील असतील किंवा पिंपरी चिंचवड शहरातील जे लोकप्रतिनिधी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, तुमचे मित्र असतील, कुटुंबातील सदस्य असतील, यांनी जंगी स्वागताची तयारी केलेली होती, तो अनुभव कसा आहे, काय सांगाल?
सर, मी म्हणजे अक्षरशः म्हणजे या क्षणाचं वर्णन करू शकत नाही. I don't have words to express my feelings. So it was very pleasant experience आणि प्रत्येक सायकलिस्टला हे समाधान मिळू शकतं आणि त्यासाठी त्यांनी सायकलिंग करणं आवश्यक आहे. आपल्या देशाच्या फायद्यासाठी आणि स्वतःच्या फायद्यासाठी आणि ईश्वर प्राप्तीसाठी तुम्ही सायकलिंग जेव्हा करता, it's not only cycling but it is a yoga, it's a meditation. या दृष्टीने मी त्याच्याकडे पाहतो आहे.
Yes yes सर, आता तुमचं वय साठ आहे आणि या साठच्या वयामध्ये देखील तुम्ही सायकलिंग करतायत आणि अ, शारीरिक व्यायाम देखील करत असाल, अ, त्याचा तुम्हाला फायदा होतो हे तुमच्याकडे पाहून आम्हाला लगेच लक्षात येत आहे.
Yes yes sir,
आताचे देखील जे तरुण आहेत किंवा नागरिक आहेत ते देखील सायकलिंगकडे वळताना दिसत आहेत, मात्र अ, तुमचा अनुभव सायकलिंगमधील त्रेचाळीस वर्षांचा आहे, तर एवढा सारा तुमच्याकडे अनुभव आहे, तर तुम्ही या नव सायकलिस्टला म्हणजे जे सायकलिंगकडे वळतायत त्यांना काय संदेश द्याल की काय काळजी घेणं गरजेचं आहे?
yes sir. हां, सायकलिंग करताना तुम्ही असं पाहिलं पाहिजे की आपल्या हातून कोणाला इजा होणार नाही, म्हणजे कुठलाही ॲक्सिडेंट होणार नाही.
येस.
आणि वेडीवाकडी रस्त्यावर सायकल चालवणं किंवा हे हे फार काही चांगलं नाही आहे. सगळे ट्रॅफिकचे सगळे नियम पाळले पाहिजेत, हेल्मेट वापरलं पाहिजे, पायामध्ये शूज पाहिजेत. पायात शूज आणि वरती हेल्मेट असल्याशिवाय कधीही मी सायकलवरती बसणार नाही असं प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. अतिशय धोकादायकसुद्धा आहे सायकलिंग. आणि एस्पेशली आपण जेव्हा घाट उतरतो तेव्हा तुमचं स्पीड कमीत कमी पन्नासच्या आसपास असतं. आता माझं स्पीड साठच्या आसपास असतं, पण तुमचं maybe forty to fifty speed असू शकतं. हे अतिशय डेंजरस आहे. तर त्यामुळं प्रत्येकाने सेफ्टी प्रिकॉशन्स घेऊनच सायकल चालवली पाहिजे. आणि सायकलची कंडिशनसुद्धा प्रत्येक वेळी चेक केली असली पाहिजे की ब्रेक्स चेक केले पाहिजेत, प्रत्येक सायकल मेंटेन्ड पाहिजे, वेल मेंटेन्ड सायकल पाहिजे. आणि या प्रकारची काळजी घेतली तर सायकलसारखं सुंदर वाहन दुसरं कुठलं असणार नाही असं मला वाटतं.
अ, सायकलिंग आरोग्यासाठी किती महत्त्वपूर्ण आहे, काय सांगाल?
सायकल फक्त आरोग्यासाठीच नाही तर मनाच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचं उदाहरण म्हणजे मी कंटिन्युअसली चौदा पंधरा तास जरी काम केलं, हार्डवर्क, कुठलंही हार्डवर्क द्या मला, मी आता कमीत कमी मी असं म्हणतो की मी आता रिटायर झाल्यानंतरसुद्धा माझे काही बिझनेस सुरू केला आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय कष्ट आहेत, तर चौदा चौदा तास काम केलं तरी मला थकलो आहे असं म्हणजे कोणी पाहणारही नाही आणि कायम स्मितहास्य माझ्या चेहऱ्यावर असतं, एक प्रकारचं तेज असतं. तर हे केवळ सायकलिंगमुळं शक्य झालं आहे असं मला वाटतं.
नेपाळमध्ये कसा अनुभव असला?
नेपाळमध्ये अतिशय चांगला अनुभव आहे आणि लोकांचं सहकार्य अतिशय चांगलं आहे. त्यांच्या चेहऱ्यावर कायम असं एक वेगळ्या प्रकारचं स्वागताची म्हणजे एक दृष्टी असते. आणि त्यांनी मी एक दिवस असं झालं की मला हॉटेल मिळत नव्हतं आणि इकडे तिकडे सायकल घेऊन मी पाहत होतो, तर एक मनुष्य आला आणि त्याने मला सांगितलं, what what are you doing, means what what can I help you? So I said I am not getting any hotel. He said he there is no hotel in this area, so just come to my home. आणि त्याने इमिडिएटली वायफाय कनेक्ट केलं, माझ्या घरच्यांशी बोलता आलं मला आणि त्याच्या मिसेसने लगेच जेवण तयार केलं. दोघांनी माझ्यापुढे म्हणजे पूर्ण प्लेट ठेवली आणि कंटिन्युअसली अक्षरशः म्हणजे एखाद्या आपल्या जवळच्या पाहुण्याला भरवतात तशा प्रकारे मला पूर्ण जेवण घातलं आणि माझी झोपण्याची वगैरे सोय केली. तर अशा प्रकारे नेपाळमध्ये तीन चार ठिकाणी कंटिन्युअसली मला अनुभव आला. खूप चांगले लोक आहेत. नेपाळ हा आपला आपलाच भाऊ आहे आणि भारताचा शेजारी. पूर्वी ही जी राष्ट्र होती Nepal, Bhutan, Bangladesh, Myanmar, Thailand, Cambodia, Sri Lanka, Pakistan हे सगळे आपले अंग होते, आपल्या अंगाचा भाग आहे हा. आणि हे सगळं मिळून आपलं आणि कंधार, तर ह्या सगळ्या देशां मिळून आपण होतो. तर खूपच चांगला देश आहे आणि खूप चांगले लोक आहेत या देशांमध्ये.
सर, ज्यावेळेस आपण लाँग रूटची सायकलिंग करत असतो त्यावेळेस आपला स्वभाव देखील हा अतिशय चांगला असावा लागतो, म्हणजेच की मनमिळाऊ असावा लागतो.
हो हो करेक्ट करेक्ट
कारण की एवढा दूरवरचा प्रवास करत असताना अनेक ठिकाणी आपल्याला अ, निवासाची सोय होणं देखील तितकंच गरजेचं असतं.
करेक्ट करेक्ट
जसं तुम्हाला नेपाळमध्ये अनुभव आला की तुम्हाला हॉटेल मिळत नव्हतं आणि त्या एरियात हॉटेलच नव्हतं, म्हणून तुमची गैरसोय निर्माण झाली, मात्र तिथल्या नागरिकांनी तुम्हाला आश्रय दिला.
करेक्ट. हो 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 हो
तसंच अ, हा सर्व प्रवास करत असताना अ, आपला स्वभाव कसा असला पाहिजे आणि आपलं एकंदरीत जे बिहेवियर आहे ते कसं असलं पाहिजे?
करेक्ट करेक्ट. अतिशय गोड आपला स्वभाव असला पाहिजे आणि आपल्या जिभेवर कायम साखर आपण ठेवली पाहिजे आणि प्रत्येकाला बोलताना तुम्ही अतिशय नम्रपणे बोललं पाहिजे. आणि खूप महत्त्वाचं आहे की तुम्हाला तुम्हालाच आनंद प्राप्त होतो की त्याच्याशी मनमिळ म्हणजे अगदी नम्रपणे बोललात तर तोही आपल्याला रिस्पॉन्ड करतो आणि दोघांमध्ये जो संभाषण होतं ते अतिशय चांगल्या प्रकारचं होतं आणि एक लाँग टर्म रिलेशनशिप फॉर्म होते. एक आतासुद्धा मी परत आल्यानंतर मला कित्येक जणांचे फोन आले की तुमच्या घरी आम्ही येणार आहोत आणि पुन्हा आल्यानंतर तुम्ही विथ फॅमिली आमच्या घरी या वगैरे. अतिशय चांगल्या प्रकारचा अनुभव आहे आणि खूप गोड आणि मला असं वाटतं की परत त्यांच्याकडे जावं. तर म्हणजे नेपाळच नाही तर बाकी सगळ्या सहा सात राज्यांमध्ये सुद्धा माझे अनेक मित्र, अनेक मोठी माणसं की ज्याच्यामुळं मी त्यांच्याकडून काही शिकू शकलो असे काही डॉक्टर्स आहेत, की खूप चांगल्या प्रकारचे अनुभव आहेत आणि आपल्या स्वभावामध्ये सुद्धा चांगलेपणा असणं खूप गरजेचं आहे सायकलिंग करताना.
अ, सायकलिंग करत असताना तुम्ही पर्यावरणाच्या संवर्धनासाठी सोशल मेसेज देखील देत आहात.
येस.
अ, तर पिंपरी चिंचवडमध्ये देखील सायकलिंगची आवड निर्माण व्हावी पिंपरी चिंचवडच्या नागरिकांना, यासाठी तुम्ही काय आवाहन कराल पिं पिंपरी चिंचवडकरांना?
पिंपरी चिंचवडकरांना मी नक्की सांगेन की हे सायकल्स पुणे is the म्हणजे सायकलचं शहर असं म्हटलं जातं पुणे पुणे आणि पिंपरी चिंचवडला. तर त्याची जोपासना करावी आणि त्यासाठी माझ्या घरी एक सायकल असलीच पाहिजे आणि ती माझी असली पाहिजे, माझ्या मुलाची एक सायकल असली पाहिजे, तर प्रत्येकाची एक सायकल असली पाहिजे, मुलाची, मुलीची. तर यामुळं काय प्रसार होईल की कमीत कमी आपल्याला म्हणजे बस किंवा याच्यावरती अवलंबून राहावं लागेल. आपला आपला देश आपण आत्मनिर्भरतेकडे घेऊन जाऊ शकू. तर या दृष्टीने पिंपरी चिंचवडला मी सांगेन आणि खरोखर खूप फायद्याची गोष्ट आहे, अतिशय आनंददायी गोष्ट आहे.
येस.
कुठल्याही ठिकाणी तुम्ही सायकलने अगदी कुठल्याही कोपऱ्यामध्ये जाऊ शकता, इतकं हे चांगलं वाहन आहे आणि कुठलाही खर्च नाही आहे त्याच्यामध्ये आणि सायकलचं मेंटेनन्ससुद्धा तुम्ही स्वतः करू शकता, इतपत हे चांगलं वाहन आहे.
खरं तर निवृत्तीकडे आयुष्य गेल्याच्या नंतर अनेक जण कुठेतरी मनोरंजनासाठी मग अ, फिरायला जाणं म्हणा किंवा आपलं आयुष्य हे सुख समाधानामध्ये घालवण्यासाठी वेगवेगळ्या अ, गोष्टी अवलंबत असतात, मार्ग निवडत असतात. मात्र तुम्ही तुम्हाला सायकलिंगची आवड निर्माण झाली आणि त्यातूनही पर्यावरणाच्या संवर्धनासाठी तुम्ही सोशल मेसेज देण्याचं काम करत आहात. खरंच हे खूप कौतुकास्पद आहे आणि सर्व समाजासाठी, पर्यावरणासाठी याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आपण अ, एक यशस्वी सायकलिस्ट आहात, अतिशय चांगलं तुम्ही काम करत आहात. तुमचं हे कार्य असंच वृद्धिंगत होत जावं यासाठी आपला आवाज न्यूज नेटवर्क परिवाराच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपण वेळात वेळ काढून आपला आवाजच्या स्टुडिओला आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you.